सर्वांना आवडणारी पाटवडी, थापीवडी अशी बरीच नावे आहेत. पितृपक्षामध्ये तर ही वडी आवर्जून केली जाते. उन्हाळ्यामध्ये भाज्या कमी असतात तेव्हा पाटवडी रस्सा केला जातो. एकदम मऊ लुसलुशीत आपली वडी अशी तयार झाली आहे. साहित्यांचं प्रमाण योग्य घेतलं तर ही वडी कोणालाही जमू शकते. चला वडीसाठी आपण साहित्य पाहूया. एक वाटी मी बेसन पीठ घेतलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली, 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण घेतलाय, ओलं खोबरं किसून घेतलंय, अर्धा चमचा जिरं, हळद घेतली आणि चवीनुसार मीठ घेतलंय. तुम्हाला वड्या जर जास्त करायच्या असतील तर हेच प्रमाण साहित्यांचं दुप्पट घ्यायचं आहे. आता एका भांड्यामध्ये मी बेसन पीठ टाकून घेतलं आणि त्याच वाटीने आपण 1.5 वाटी पाणी घ्यायचं आहे. एक वाटी बेसनासाठी 1.5 वाटी पाणी पुरेसं होतं. जर तुम्ही हे प्रमाण घेऊन वड्या केल्या तर अगदी सहज जमू शकतात. आता मी 1.5 वाटी पाणी टाकून घेतलं आहे आणि आपल्याला ह्या बेसन पिठाच्या गुठळ्या सर्व अशा फोडून घ्यायच्या आहेत. बेसन पिठाच्या गुठळ्या जर राहिल्या तर आपली वडी बिघडू शकते. त्यासाठी व्यवस्थित आपल्याला ह्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत आणि वडी पण आपली चवीला चांगली लागणार नाही. बघा, अशा चमच्याने साईडला दाबून दाबून अशा फोडून घ्यायच्या आहेत. बघा, आपलं पीठ व्यवस्थित असं तयार झालं आहे. आता हे बाजूला ठेवू. आता खलबत्त्यामध्ये आपल्याला मिरची आणि लसूण बारीक करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरला बारीक करून घेतलं तरी काही हरकत नाही, पण खलबत्ता असेल तर तुम्ही जरूर खलबत्त्यामध्ये मिरची आणि लसूण वाटून अशी वडी एकदा करा, एकदम खमंग आणि चविष्ट होते. बघा, लसूण, मिरची आणि मी मीठ टाकून हे व्यवस्थित वाटून घेतलं. आता हे काढून घ्यायचं आहे. आता गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलं. तेल गरम झाल्यावर जिरं टाकलं आणि आता वाटलेली मिरची टाकून घ्यायची आहे आणि तेलामध्ये चांगली ही मिरची भाजून घ्यायची आहे. जोपर्यंत आपल्या मिरचीचा कच्चापणा जात नाही तोपर्यंत आपण ही मिरची तेलामध्ये अशी तळून घेऊ. मिरची आपली तळून झाली. आता अर्धा चमचा हळद पावडर टाकायची आहे आणि ती पण तेलावर अशी थोडीशी परतून घ्यायची आहे.
सर्व मसाला आपला व्यवस्थित भाजला गेला आहे आणि आता त्यामध्ये आपण बेसन पीठ घालून घेतलं. आपल्याला गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सतत असं ढवळत राहायचं आहे, त्यामुळे आपल्या सर्व गुठळ्या मोडल्या जातील आणि एकसारखी आपली वडी तयार होईल. बघा, आपलं पीठ घट्ट होत आलेलं आहे. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे आणि असं सतत ढवळत राहायचं आहे. 3 ते 4 मिनिटात बघा आपलं पीठ हे घट्ट होत आलेलं आहे. बघा, आपला गोळा होत आलेला आहे आणि आपण हे 5 ते 7 मिनिटाकरता झाकून ठेवणार आहोत. म्हणजे आपलं हे वड्याचं पीठ चांगलं उकडलं जाईल आणि वड्या आपल्या एकदम छान अशा व्यवस्थित शिजल्या जातील. आता एका ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. 5 मिनिटानंतर आपण आपलं पीठ व्यवस्थित शिजलं गेलं आहे का बघूया. बघा, एकदम छान असं व्यवस्थित आपलं पीठ शिजलं गेलं आहे आणि तेल लावलेल्या ताटावर आपण हे पीठ काढून घ्यायचं. तेल लावल्यामुळे आपल्या वड्या सहज अशा निघल्या जातात, त्यासाठी आधी ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. चमच्यानीच हे पीठ आपण पसरवून घेऊ. एकसारखं पसरलं की आपल्या वड्या पण एकसारख्या अशा होतात. बघा, आता मी चमच्याला हे पीठ लागलेलं आहे ते काढून घेते आणि मी वाटीला थोडंसं तेल लावून घेतलं आणि एकसारखं हे पीठ करून घेतलं. आणि आता आपण ह्याच्यावर ओलं खोबरं टाकून घ्यायचं आहे. आता कोथिंबीर टाकून घ्यायची. 5 मिनिटाकरता नंतर आपण वड्या कापून घ्यायच्या आहेत.
मी हे थंड.
थोडंसं थंड झाल्यावर वड्या व्यवस्थित निघतात. एवढ्या एवढ्या आकारामध्ये मी या वड्या कापून घेते. एकदम छान अशा व्यवस्थित आपल्या वड्या तयार झाल्या आहेत. एकदम साध्या सोप्या पद्धतीने अचूक प्रमाण जर घेतलं तर ह्या वड्या सहज कोणीही करू शकतं. बघा, एकदम छान अशा आपल्या लुसलुशीत मऊ वड्या तयार झाल्या आहेत. तुम्हाला मी एक वडी काढून दाखवते. बघा, साध्या सोप्या पद्धतीने ह्या थापी वड्या जर तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ह्या वड्या आवडल्या का. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.